माधुरी, काय प्लॅनिंग आहे का?
मकाचं कणीस भाजायचे चुलीवर, चूल बनवून.
चूल बनवायची आहे ना?
येस, बाबाने बनवली.
आता इकडे बघा, पप्पा बनवते चूल. आता चूल बनते बेसिकली.
पेटतंय ना ते वाळ.
आणि इकडे मक्का भाजायचे, कणीस भाजायचं आपल्याला.
हे बघ,
सामग्री आणलेली आहे ऑलरेडी.
दोनच आणले, दोनच.
पेटल्यानंतर हे करा, नाहीतर त्याला डिझेलचा हिरवा.
हा, तार लावले. तुला येतो भाजता?
मला येतो ना बाई, बस काय त्याच्यावर डिझेल टाकायचं आणि भाजायचं.
कधी? ह्याच्यावर नाही. आई
<laughs> नाही भाई, माहिती आहे भाई, माहिती आहे भाई, लाकडावरचे टाकले.
आई मकाच्या कण आई मकाच्या कणसावर डिझेल टाकून भाजायचं म्हणतोय.
सुलतान <laughs> बाबा, डिझेल टाकून भाजायचं ना त्याला. <laughs> सेंट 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 टाकायचं. लिंबू आणि मीठ आणले आणि कणीस. चला, फायनली चूल पेटलेली आहे. इथे आम्ही कणीस भाजत होतो तोपर्यंत आला आहे आपला हँडसम मावस भाऊ अभिषेक.
मच्छीचं कालवण बनवायचं आहे.
येस, मच्छीचे कालवण बनवायचे.
हां, ही कालवण करायचं आहे, ही फ्राय मच्छी करायची आहे. ह्यातले दोन चार पीस ह्याच्यामध्ये टाकायचे आणि हा पापलेट, हा पण फ्राय बनवायचा आहे.
पापलेट, इकडे सुरमई आहे आणि इकडे प्रॉन्स आहेत. चला आता मस्त जेवण चाललंय मम्मीचं करायचं इकडे.
हा भात बनवलाय, कालवणाला जरा मसाला वाटून ठेवलाय. रस्सा भात, मच्छीचा रस्सा भात, फ्राय मच्छी आणि चपाती बनवायची.
सो सगळे जेवायला येणार आहेत, मावशी मावशी पण येणार आहे, काका पण येणार आहे, सगळे जेवायला येणार आहे.
स्पेशल जेवण हा. हां,
सो तुम्हाला बघायला मिळेलच. सो स्टे ट्यून, ब्लॉग बघत राहा आणि लाईक करून टाका व्हिडिओ.
सर्वांनी लाईक करा,
येस, आणि फायनली आपण टेरेसवरती आलोय. इथे डोंगर आहे सगळा, तिकडे पवनचक्क्या आहेत, डोंगर आहे, तुम्ही बघू शकता पवनचक्क्या. तर मंडळी टेरेसवरचं वातावरण भारी झालेलं आणि हा व्लॉग मंडळी इथेच संपूया. नेक्स्ट व्लॉगमध्ये अजून मजा येणार आहे, धमाल येणार आहे आणि सगळे एकत्र मिळून आम्ही मच्छी खाणार आहोत. सो स्टे ट्यून, व्लॉग बघत राहा आणि हा व्हिडिओ लाईक करून टाका. तोपर्यंत जय महाराष्ट्र, पुन्हा भेटूया लवकरच.
सर्वांनी लाईक करा.